सत्तावीस ऑगस्ट रोजी धूमधडाक्यात लाडक्या बाप्पाचं आगमन झालं. दहा दिवसांचा हा गणेशोत्सव आता संपणार आहे. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गणपतीचं विसर्जन असणार आहे. साश्रू नयनांनी भक्त या दिवशी बाप्पाला निरोप देतात. यंदा गणपती विसर्जनाचा मुहूर्त कधी आहे आणि पूजेचा विधी हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. यंदा सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी गणेश विसर्जनासाठी चार मुहूर्त शुभ असल्याचं मानलं जाते. या दिवशी सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांपासून ते नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत विसर्जनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपासून ते चार वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत, संध्याकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत आणि रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत गणपती विसर्जनाचे शुभ मुहूर्त आहेत. आता गणपती विसर्जनाचा उत्तर पूजेचा विधी आपण जाणून घेऊयात. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची पंचोपचार पूजा करावी. गणपतीला नवीन वस्त्र अर्पण करावीत. पूजा सुरू केल्यावर ओम गम गणपतये नमः चा जप करावा. गणपतीला अष्टगंध, हळद, कुंकू, लाल फूल, अक्षता, दुर्वा अर्पण कराव्यात. तसंच अत्तर लावावं. पान सुपारी देवापुढं ठेवावी. एका सुती कापडात सुपारी, दुर्वा, मिठाई आणि सुट्टी नाणी गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवावी. यानंतर बाप्पाला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा. धूप लावावं आणि बाप्पाची आरती करावी. शेवटी प्रार्थनेचे मंत्र म्हणावेत. गणेशोत्सव काळात अनावधानानं झालेल्या चुकांबाबत बाप्पाकडे क्षमा याचना करावी. पूजा झाल्यावर बाप्पाची मूर्ती जागेवरून हलवावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत बाप्पाचं विसर्जन करावं. गणपतीचं विसर्जन करताना काही गोष्टी लक्षात ठेवणंही गरजेचं आहे. अनंत चतुर्दशीला उपवास केल्यास शुभ परिणाम मिळतात. या दिवशी घरात कांदा किंवा लसणाचा स्वयंपाक बनवू नये. तुम्ही जर घरी बाप्पाचं विसर्जन करणार असाल तर बादलीत पाणी घेऊन त्यात फुलांच्या पाकळ्या, हळद कुंकू वाहावं. यानंतर त्यामध्ये बाप्पाचं विसर्जन करावं. घरात विसर्जन केल्यावर ते पाणी घरातील झाडांना घालावं.